आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बैलगाडा शर्यतीच्या आयोजकांवर एक वर्षांनी गुन्हा दाखल, स्टेज कोसळून दोघांचा झाला होता मृत्यू. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त पुण्यातील वडकी येथील रामदरा परिसरात बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी बांधण्यात आलेला स्टेज कोसळून दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी एक वर्षांनी बैलगाडा आयोजकांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना 4 जून 2023 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर हनुमंत पवार, वयवर्ष 41, यांनी शुक्रवार दिनांक 19 जुलै 2024 रोजी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार बैलगाडा शर्यत आयोजित करणारे संदीप बबन मोडक, वयवर्ष 41, राहणार वडकी, तालुका हवेली यांच्यावर IPC 304 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्टेज कोसळून झालेल्या दुर्घटनेत बाळासाहेब काशीनाथ कोळी, वयवर्ष 46, राहणार निनाम पाडळी, जिल्हा सातारा आणि अंकुश साधू चोर, वयवर्ष 65 यांचा मृत्यू झाला होता. लोणी काळभोर परिसरातील रामदरा परिसरात 4 जून 2023 रोजी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. शर्यतीसाठी स्टेज बांधला होता. 4 जून रोजी सायंकाळी लोणी काळभोर परिसरात मुसळधार पाऊस सुरू झाला. जोरदार वारे वाहत असल्याने बाळासाहेब कोळी आणि अंकुश चोर यांच्यासह इतर काही जण आडोशाला स्टेजजवळ थांबले. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे स्टेज आडोशाला थांबलेल्या कोळी आणि चोर यांच्या अंगावर कोसळला. स्टेज कोसळल्यामुळे गंभीर जखमी झालेल्यांना तातडीनं हडपसर भागातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र कोळी यांचा उपचारापूर्वीच तर चोर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बैलगाडा शर्यतीचा आयोजक संदीप मोडक यांनी शर्यतीचं आयोजन करताना सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याने लोखंडी रॅक व स्टेज कोळी आणि चोर यांच्या अंगावर कोसळल्याचं तपासात स्पष्ट झाल्याने मोडक यांच्या अंगावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत.